जोरदार टाळ्या.
आणि मग काय म्हणायचंय?
काय म्हणायचंय?
बयागार लय लय गार डोंगराची हवन बैला तोच नगार वागार, डोंगराची हवन बैला तोच नगार
गार डोंगराची हवन बैला तोच नगार गार डोंगराची हवन बैला तोच नगार
गार डोंगराची हवन बैला तोच नगार गार डोंगराची हवन बैला तोच नगार
गार डोंगराची हवन बैला तोच नगार गार डोंगराची हवन बैला तोच नगार.
लिंब नारळ घेऊन हाती अंबाबाईला इनू किती,
लिंब नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनू किती,
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला इनू किती,
काळूबाईला विनू किती, काळूबाईला विनू किती,
काळूबाईला माझ्या आईला.
झाली लेकरांची वह्या पुस्तकं ही सगळी भिजून त्याचं वाटोळं झालं, उडीद वाहून गेला, ज्वारीचं नुकसान झालं. घरात काय म्हणून नसतंय, घरात सगळे भांडे ही सगळे तर नदीलाच आहे, सगळे वाहून गेलेली इथं. रात्री आम्हाला दिरांनी ह्यांनी बाजूला काढलं म्हणून आम्ही वाचलो, तर नसतं काढलं तर आमचं सकट काय खरं नव्हतं. जनावरं माझी पाण्यात, मोटरसायकल पाण्यात, म्हणजे काय असं राहिलंच नाही, सगळं माझं वाहू वाहू गेलेलं आहे. मी सगळे कष्टाने व हिमतीने व माझा सगळा संसार काही सकट नव्हता आमच्याकडे, आम्ही रोज करून खाणारी माणसं. मग असं अचानक बघितल्यावर माझ्या छातीवर दाब यायचं, सगळ्यांनी मला मन माझं स्थिर केल्यामुळे तरी मी आज इथं उभा आहे. मुलं बोलली ना मला सकाळीच उठले उठले म्हणली, मावशीच्या घरी होत होतो आम्ही सगळी, की म्हणलं समर्थ म्हणला मम्मी मा दप्तरच काय झालं, मी रात्री अभ्यास केलेला, मी त्याला काय उत्तर देणार, मी त्याला इकडं आणलं पण नव्हतं. जेव्हा तुम्ही आलात का नाही त्यावेळेस मी लेकरांना इकडं आणलं, म्हणलं माझ्या लेकरांना मला दाखवायचं नव्हतं, कारण माझं मोठं पोरगं लय काळजी करतं, रात्रभर आम्हाला झोपा नाही का. ह्याची भरपाई पाहिजे. किती दिवस झाला आम्ही पण घरकुल मागतो, आम्हाला गरीबाला कोणी घरकुल पण सकट देत नाही, म्हणून आमची ही अवस्था आहे आज.
बया झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
अरे काळूबाई चला म्हणा, काळूबाई चला म्हणा, एकदा दोन्ही हात वर करून सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
चांग भला, चांग भला.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.